शेंगदाण्याची चटणी एक स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपी आहे. भारतीय जेवणात ही चटणी आवडीने खाल्ली जाते. शेंगदाण्याची चटणी तुम्ही कोणत्याही वेळी बनवून खाऊ शकता. ही चटणी दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणाला केल्यास जेवणाची त चव दुप्पट होईल. शेंगदाण्याची सुकी चटणी बनवणं खूपच सोपं आहे. ही चटणी काही मिनिटात बनवून तयार होईल. शेंगदाण्याची चटणी तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकता. ही चटणी बनवण्याची सोपी रेसिपी पाहूया.
शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे काय काय साहित्य घेतलेले आहे ते आपण बघून घेऊया. इथे मी एक वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक चमचा धने घेतलेले आहे, एक चमचा जिरं घेतलेले आहे, दोन लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या, आलं घेतलेलं आहे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद, चवीपुरतं मीठ आणि हिंग. आता आपण शेंगदाण्याची चटणी कशी करायची ती बघूया. गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे, पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी. तर आपण हे आहेत ना कच्चे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. छान असे भाजून घ्यायचे खरपूस असे शेंगदाणे असे छान असे भाजून घ्यायचे, जोपर्यंत त्याचा वास छान असा येत नाही, म्हणजे खरपूस असा वास येईल तोपर्यंत त्याला छान असे भाजून घेऊया आपण. हे शेंगदाणे आपले छान असे आहेत ना भाजले गेलेले आहेत. आपण त्याला असे जास्त काळपट पण नाही, काळे म्हणजे काळपट होईपर्यंत पण भाजत ठेवायचे नाही. त्यात आपले आहेत ना हे शेंगदाणे छान असे भाजले गेलेले आहेत. तर आता मी त्याला काढून घेणार आहे. हे बघा छान असे भाजले गेलेले आहेत. तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर इथे आपण आहे ना हे धने भाजून घेणार आहोत, जिरं ते पण असं छान असं गरम करून घ्यायचं आणि ह्या लाल मिरच्या छान अशा त्या गरम करून घ्यायच्या. हे बघा, हे आपले धने जिरं आणि ह्या मिरच्या छान अशा गरम झालेल्या आहेत, भाजले गेलेले आहेत. आता मी गॅस बंद करते. इथे आता आपण आहेत ना हे भाजलेले शेंगदाणे थोड्या वेळासाठी यांना थंड करून घेऊया. आणि ह्या शेंगदाण्याची मी सालं काढून घेणार नाही, असेच हे मी घेणार आहे. तरी थो थोड्या वेळ थंड होऊ द्या. आणि जे आपण मिरची वगैरे भाजलेलं आहे म्हणजे मिरची, जिरं आणि धने आपण ते गरम करून घेतलेले आहे, ते पण थोडं थंड झालं की आपण त्याला मिक्सरला वाटून घेणार आहोत. आपले शेंगदाणे पण छान असे थंड झालेले आहेत.
तर आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत. तर त्याच्यामध्ये आलं आणि लसणाच्या पाकळ्या ॲड करणार आहोत. हे आपण मिरची, धणे, जिरं भाजून घेतलेलं आहे, ते पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि हिंग थोडंसं घालणार आहोत. आणि आता आपण हे छान असं आहे ना मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. शेंगदाणा चटणी तयार झालेली आहे. ही रेसिपी झटपट होणारी आहे. ही चटणी तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. ह्या चटणीची रेसिपी तुम्हाला न कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.